KARANJA LAD येथे काही दिवसांपासून बेवारस कुत्र्यांचा सुळसुळाट झाला होता. याविषयी काही नागरिकांच्या मागणीवरून कारंजा नगरपालिकेने मोकाट कुत्रे पकडण्याची मोहीम राबविली होती. शहरातील बेवारस कुत्रे पकडण्यासाठी नगरपालिकेने कंत्राटदाराला कंत्राट दिल्याची माहिती आहे. मात्र सदर कंत्राटदाराने प्राणीक्लेश प्रतिबंधक कायद्याचे उल्लंघन करून बेवारस कुत्र्यांना पकडताना अतिशय क्रूरतेची वागणूक दिल्याचे निदर्शनास आले आहे. कारंजा नगरपालिकेने या प्रक्रियेसाठी प्राणीक्लेश प्रतिबंध कायद्याचे उल्लंघन करून अतिशय विकृत पद्धतीने कुत्र्यांना पकडण्यासाठी कंत्राटदाराला कंत्राट दिले. या मोहिमेमध्ये अनेक कुत्रे जखमी होऊन कुत्र्यांचे जीव गेल्याची सुद्धा शक्यता नाकारता येत नाही. हे विकृत घृणास्पद दृश्य बघून कारंजा शहरातील काही प्राणीप्रेमींनी पाठपुरावा केल्यामुळे 2 ते 4 दिवसातच कारंजा नगरपालिकेला या मोहिमेस विराम द्यावा लागला. कारंजा लाड येथील अक्षय लोटे, प्राणीक्लेश प्रतिबंध समिती सदस्य, वाशिम जिल्हा यांनी कारंजा शहर पोलीस स्टेशन येथे 6 फेब्रुवारी रोजी तक्रार अर्ज दाखल केला असून या अर्जामध्ये शहरातील बेवारस कुत्र्यांना क्रूरतेची वागणूक देऊन कायद्याचे उल्लंघन करणाऱ्यांची चौकशी करून प्राणीक्लेश प्रतिबंध कायद्याअंतर्गत दोषींवर गुन्हे दाखल करण्यात यावे अशी मागणी केली आहे.
मागील काही दिवसांपूर्वी कारंजा लाड शहरातील मोकाट कुत्र्यांना पकडण्याची मोहीम कारंजा नगरपालिकेने राबवली होती. ज्यावेळी हे कुत्रे पकडण्यात आले त्यावेळी अतिशय क्रूरतापूर्वक त्या कुत्र्यांना पकडण्यात आले असून या क्रूरतेमुळे काही कुत्र्यांचे जीवसुद्धा गेल्याचे निदर्शनास आले आहे. मी अक्षय लोटे, वाशिम जिल्हा प्राणी क्लेश प्रतिबंधक समिती सदस्य या नात्याने या कृत्याचा निषेध करतो व मी स्वतः कारंजा पोलीस स्टेशन येथे या घटनेची तक्रार केली असून संबंधित लोकांवर गुन्हे दाखल करण्याची मागणी केली आहे.
अक्षय लोटे, विदर्भ न्यूज, कारंजा लाड.